सांगली उपनगरात 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर रात्रीच्या अंधारात बलात्कार केल्याची घटना उघड झाली आहे. माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत आरोपीस अवघ्या 1.5 तासात भिवघाट येथून ताब्यात घेतले. संजय प्रकाश माने, वय 35, राहणार चिंतामणी नगर झोपडपट्टी असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. दरम्यान आरोपीवर कडक कारवाईच्या मागणीसाठी संजयनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या नातेवाईकांनी आणि शेजारी राहणाऱ्या लोकांनी घेराव घातला असता पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी योग्य पद्धतीने तपास करून कडक कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर संतप्त शांत झाला. आरोपी संजय मोरे यांनी 2011मध्ये खून केला होता. त्याला 14 वर्षाची शिक्षा झाली असून सध्या तो पेरोलवरती बाहेर आला आहे. शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान पावसामुळे लाईट गेली होती. अंधारीत पीडित मुलगी ही कपडे आणण्यासाठी दुकानात गेली. कपडे घेऊन परत येत असताना आरोपी मोरे यांनी पीडित मुलीला बोलावले आणि पीडित मुलीचे तोंड दाबून तिला घरात घेऊन गेला. तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्यानंतर पीडित मुलीस कुणाला काही सांगितलं तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. भीतीपोटी मुलीने रात्री ही गोष्ट घरी सांगितली नाही. मात्र सकाळी तिला त्रास होत असल्याने पीडित मुलीने घडलेली हकीकत घरी सांगितली. घरामध्ये आणि नातेवाईकांनी सकाळी 11:45 वाजता संजयनगर पोलीस ठाणे गाठून पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी 2 पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना केली. पोलिसांनी अवघ्या 1.5 तासात भिवघाट येथून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान पीडित मुलींनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. आरोपी संजय मोरे यांनी काही दिवसापाठीमागे पीडित मुलीचा हात पकडून तू मला आवडतेस असा म्हणाला होता, पण पीडित मुलीने भीतीपोटी ही घटना घरी सांगितली नाही असा जबाब पीडित मुलीने पोलीस ठाण्यातील फिर्यादीत दिला आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपी संजय मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहे. दरम्यान संतप्त जमाव आणि माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते यांनी संजयनगर पोलीस ठाण्यासमोर गर्दी करून आरोपीवर कडक कारवाईसाठी घोषणाबाजी करत मागणी केली. संतप्त जमावाची प्रतिक्रिया पाहता पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी योग्य पद्धतीने आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशा दृष्टीने तपास करू असे आश्वासन दिले आहे.
काल रात्री 23/8/2024 रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतामणीनगर झोपडपट्टी येथे एक 15 वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती 11:45 दरम्यान पोलीस स्टेशनला आली. तिने सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलीस स्टेशनला 11:45 दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी 2 टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या.
या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचे नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस 14 वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर 1.5 तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन BNS कलम 65(1) तसेच पोक्सो कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.